Kukudvadghat आता चालू झाला आहे बरं का. हिरवा गार कसला dongar भारी दिसायला लागलाय. हे बोला बोला, सगळ्यांनी बोला.
काय बाहेर दिसायला लागले.
कसलं भारी दिसायला लागलाय.
पवन चक्क्या बघा.
खिडकीतनं वगैरे सगळीकडनं शूटिंग पाहिजे. एकदम असा हलका मुवमेंट ठेवून. म्हणजे लोकांना कसं इकडनं बघितलं की तिकडं बघायचं असतंय, तिकडनं बघितलं की इकडं बघायचं असतंय.
ही हिरवळीमुळे घाट चांगला दिसायला लागलाय आता.
किती भारी रस्ता पण चांगला झाला.
पाऊस पडून गेला तरी चांगला दिसायला लागला.
पण रातचं लय बी हाय इथनं यायचं.
ही काहीच नाही.
पण इकडे इकडे घे.
कोकणात येताना कसला road होता आहे नाही.
खिडकीत हा. आता माणसं खुश होती. होय, आणि कोकणापेक्षा भारी ghat आहे ह्यो.
त्यावेळेस आपण ती शूटिंग घ्यायला पाहिजे होतं त्या गाण्यावर.
तवा लॉंग व्हिडिओ कुठं बनवतो बड्या पुढे घ्यायला. आता पुढे dari आली.
हे म्हसोबाचं देवळ आलं.
म्हसोबाचा पाया पडा लांबनच, म्हसोबाच्या नावाने चांग भलं.
प्रत्येक घाटात म्हसोबा असतो, प्रत्येक घाटात.
संरक्षण करायला.
होय, ओके. बस का एक मिनिट बस.
आता आपल्या त्या.